नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या नवीन प्रोमोमध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे. गुढी उभ्या करायची असते म्हणून सगळेजण छान तयार होऊन येतात, तेव्हा सगळेजण असतात पण सावली नसते. म्हणून मग सारंग विचारतो, सावली कुठे आहे? तर बबलू म्हणतो, सावली वहिनीला मी सगळीकडे शोधलं पण सापडलीच नाही. तर इकडे सावली धावत पळत येत असते अप्पूला ॲडमिट करून दवाखान्यामध्ये. मग राजकुमार म्हणतो, आपण आता सावलीसाठी थांबायचं का? तर अमृता म्हणते, नवीन जोडप्याने प्रथेप्रमाणे गुढीची पूजा करायची असते. तर तिलोत्तमा म्हणते, आपण तिला तिची प्राथमिकता वाटतच नाही. तर इकडे अस्मीने अस्मी ती येऊ नये म्हणून तिच्या वाटेत खूप काटे पेरलेले असतात. तर सारंग म्हणतो, आई थोडा वेळ धीर धर. तर तिलोत्तमा म्हणते, मला ती मुलगी महत्त्वाची वाटतच नाही आहे. तर सारंग म्हणतो, ठीक आहे आई, मी गुढी उभा करतो म्हणून गुढीला धरत असतो. तर अस्मी म्हणते, सारंग मी मदत करू का? असं बोलण्याच्या नादात गुढी पडत असते. तर तितक्यात सावली येते आणि गुढी पकडते. हे बघून सगळ्यांना आश्चर्यच वाटतं. अस्मीला तर धक्काच बसतो. तर अमृता म्हणते, देवाच्या मनात पण हेच होतं की काय, गुढीची पूजा सावली आणि सारंगच्या हातून व्हावी म्हणून. सावली आणि सारंग खूप खुश होतात. अशा प्रकारे सगळेजण मिळून गुढीची पूजा करत असतात. तर अस्मिचा पुढचा प्लॅन काय असेल हे बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.